एवढा मोठा.
<laughs> मला
नाही खाईल.
अरे, आता आपण ट्राय मारू. हे 4 दिन की
जिंदगी है 4 दिन की, खाओ पिओ ऐश करो.
मेलं ते गेलं.
गेलं ते गेलं.
मम्मी कोंबड्यांची अंडी घेते. वाव, किती सारे अंडे. गावठी आहे ना मी आहे. Hey guys, welcome welcome back to my YouTube channel. So कशा आहात तुम्ही? तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आता वाजलेले 4. तर आता आम्ही चाललेलो आहे डी मार्टमध्ये. तर पप्पा आणि मी दोघंजणच जाऊन येतो पटकन, काय जे काय सामान घ्यायचं आहे ते घेऊयात. आणि तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल आता आपण चाललेलो आहे. ते जाऊन आल्यानंतर आपण जाऊयात फार्मवरती. फार्मवरती खूप दिवसांनी, म्हणजे झाले बरेच दिवस गेलो नाही. आणि तुम्ही बोलत असेल सारखे सारखे का तिथेच जातात, कारण तिकडे जायला आम्हाला आवडतं, छान वाटतं तिथे, शांत आहे असं. तर आम्ही चौघजणच आहे. तर आदर्श तर नाही आहे, गुड्डू बाहेर गेला थोडं खेळण्यासाठी. आणि तुम्हाला मी त्याचे मेडल दाखवू का? आताच परवा त्याला मेडल भेटलेत ना, काल का परवाच भेटले, एक गोल्ड आणि एक ब्रॉन्झ भेटलाय. तर त्याचे स्पोर्ट्स चालू असतं. त्याच्या आधी डीमार्टला जाऊन येते. सो चला, ते सामान घेतोय. वाव, कोल्ड्रिंक जास्त करून इथे पप्पा काहीतरी घेतात आहेत. आणि आपण घेऊयात स्वीट. स्वीट घेऊया. हे वाली स्वीट एकदम भारी आहे. आणि अजून बघूयात काय चांगलं वाटतं ते. धाम्या घ्या. अजून चला बघूयात काय घ्यायचंय ते अजून. चला, ते सामान घेतलंय, हे झालेलं आहे. ते काहीतरी करतं ते बल्बचं चेकिंग. आणि चल, आता आपण आईस्क्रीम घेऊया इथे कोणती तरी.
हो दे चार स्ट्रॉबेरी सॉफ्टी कशी आहे? 15ला.
एक हा कोणता फ्लेवर आहे? स्ट्रॉबेरी, देसी कुल्फी, बटरस्कॉच, व्हॅनिला, ओरिओ क्रीम. तर आता इथं कुपन घेऊया आपण. आईस्क्रीम घेतलेली आहे.
दोन गावाला पॉपकॉर्न.
क्या चाहिए?
तुला काय आणलंय बा? आईस्क्रीम घे.
अरे, काही प्यायला आणायला पाहिजे होतं ना.
प्यायला ते पण आणलंय, प्यायला पण आणलंय. आपण प्यायला दे तिला.
प्यायला आणायला पाहिजे, आईस्क्रीम नाही पडत.
हे बघ प्यायला. निघालेलो आहे जायला फार्म वरती. ये. तर आता चाललेलो आहे तिथे.
आम्ही मॅचिंग मॅचिंग घातलंय. नाही नाही, माझा क्रीम आहे, हिचा व्हाईट आहे.
हा, मॅचिंग मॅचिंग झालोय आम्ही, म्हणजे जे भेटलंय ते घातलंय म्हणून मॅचिंग झालंय.
माझा क्रीम आहे.
सो चला आता निघूयात जायला, आपण तिथे पोहोचूयात. पप्पा, मी, मम्मी आहे सोबत.
पप्पा येतात गाडी घेऊन.
किती वाजले ग?
5:30 होतात.
5:30 वाजले. तर आता जायला निघूयात तिकडे, काहीतरी घेऊयात. संध्याकाळच होते आपल्याला जायला, पण तरी काहीतरी खायला पण घेऊया आणि काय काय करता येईल ते तुम्हाला आम्ही दाखवतो. सो चला. यहाँ पे मेकअप चल रहा है.
मम्मी मम्मी तर मग जेव्हा पण आम्ही ब्लॉग गाईस, आम्ही जेव्हा पण ब्लॉग काढत असतो ना, म्हणजे असं जायचा इंट्रो वगैरे काढत असतो ना, मम्मीचा मेकअपच चालू असतो.
<laughs> इकडे.
म्हणजे म्हणजे कोणता ब्लॉग असो, बर्थडेचा असू दे, कुठं पण बाहेर जायचा ब्लॉग असू दे, मम्मीची तयारीच असते. जेव्हा आमचा ब्लॉग चालू होतो त्या तिचा तयारी चालू असते. आता आता बघू, ती लास्टला करते म्हणून ते इंट्रोला.
कारण ती लास्टला करते ना म्हणून. पहिले छोटीचा नंबर असतो, नंतर माझा, मग नंतर मम्मीचा.
ऐ हो, आधी मी घरात आधी सर्वात आधी मी रेडी होते, मग हे दोघं होते.
कुठं जायला मध्ये मध्ये आरशीच्या मध्ये मध्ये हे नाही करायचं, नाही तर त्या रूम मध्ये जायचं तिकडे काय.
काय हा. जिंदगी है चार दिन की.
हा
काय काय आता
बोल.
मला मला पण वाटत नाही.
जिंदगी है चार दिन की,
जिंदगी है चार दिन की, खाओ पिओ ऐश करो,
मेलं ते गेलं.
मेलं ते गेलं.
आणि पुढं
पुढं काय नाही बाई, काय नाही टेन्शन तर काय कसलं घेऊ.
काही जळणारे जळू द्या वर. गाणं बोल ना.
त्यांचा कोणता तोला गाणं, जळणारे जळणारे काय ए बाय टाकू बिकू नको ग. जळणारे जळू द्या, पळणारे पळू द्या, अजून जळवायचं माझ्या भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढे पुढे चालायचं. अरे बाबा,
कुठेतरी बघितलंय ना योगाने.
हा बघितलंय कुठं तरी.
चला मम्मी. येलो
मी पण मी आधी येल्लो घातलं होतं, मी काढलं होतं.
येलो येलो. आपल्या पपया बघायच्या का?
कुठे
हे दोन तांदूळचे दोन हे घमेरे आहेत, ते कोंबड्यांसाठी घेतलेत, त्यांना टाक. कडक आहे का पण?
अरे मग शिजले नाही ना.
शिजले. <laughs> अगं शिजायचं थोडी असतो यो, पक्काचा असतो.
अरे म्हणजे तेच ते काय बोलतात त्याला.
पकले नाही, शिजले थोडी.
गाईज, आमची व्यवस्था घेतली आम्ही, आमची नीड घेतली.
आताच घेतलंय मार्ट मधून आताच.
कोण घसावर.
वाव, किती छान सनसेट झालाय, एक नंबर दिसतोय ना. तर चला जाऊया. इथं बघ कोथिंबीर आले बघा, कोथिंबीर लावली आहे तर कोथिंबीर आली आहे, किती छान आहे बघ कोथिंबीर.
अगं पडशील झाडे एवढा.
कोथिंबीर में क्या है ये, पिटारे में क्या है? किराणा सामान आहे बाबांचा,
एक आहे ना, तो मारतो ना त्यांना सगळ्यांना.
बाबांचा किराणा सामान आहे याच्यात.
सफेदाला बघा हरामी.
तर आता वाजलेले आहेत 6:30.
मोबाईल त्याच्यासाठी घेतला.
6:30चा व्ह्यू बघा.
तर मी बोललो तुला छोटा पीस घेऊन द्यायचा होता, तर बोललो जाऊ दे आता, टीव्ही नाही तुला टाइम.
मला काहीच येत नाही.
फक्त खातोय तो.
बरोबर. अरे तूच माझी बहीण, तुलाच सगळं माहितीये. मला फक्त खाता येतो, मला काही करता नाही येत. बघा पॉपकॉर्न.
बारीक करून दे ना, बारीक करून दे. आई ग, त्यांच्यासाठी बिर्याणी झाली पॉपकॉर्न बोलल्यावर.
कसली बिर्याणी? अरे खातेत रे. मी तरी हिला बोलले चिप्स टाकू, तर खातेत ती लोक.
आता मम्मी कशी तिला चारते बघा. खा, हातात ना घेत.
मग लेस पण खात्यात, पॉपकॉर्न पण खात्यात.
लेस पण खातात ते.
सगळं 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 जातात.
कोंबड्यांचा फोटो काढ, कोंबड्यांचा फोटो काढा,
मी त्यांना हिला आधीच बोलले चिप्स दे त्यांना चिप्स.
कोंबड्यांचा फोटो काढा त्यांना. गरम गरम वडापाव खाऊन घ्या तिकडे.
एवढा मोठा.
मला
नाही खाईल.
अरे आता आपण ट्राय मारू. इथं मार. चहा लागते.
आता चहा पिऊ मग जाऊ.
मग जाऊ घरी, बस झाला. यहाँ पे बन रहा है दूध, दूध, दूध उबाल रहा है.
दूध दूध टाकलंय.
यशोदा दूध उकलते उसके बाद.
पप्पा. मम्मी काय करायला गेले? ती बघ, काहीतरी चापसते.
<laughs> चापसते काय का? चापसा चापशी.
चापसायला गेले काहीतरी.
हो, त्याला कशाला टाकते अजून ते उकळल्याचे?
कलर नाही आ रहा है ना.
नाही, उकळ येईल तेव्हा अजून त्याचा कलर होईल. नको जास्त टाकू.
उकळू दे ना बेटा, उकळू. उकळल्यावर कलर जास्त कधी कलर.
आता लगेच कलर येईल. अरे, हे नाही बघितलं हो मी.
मम्मी कोंबड्यांची अंडी घेते. वाव, किती सारे अंडे! गावठी आहे ना मी आहे.
पकड. त्याला विचार, सगळे घ्यायचे.
अप्पा, किती घेऊ? किती घेऊ? सगळी जायला निघूया. चला, आता आम्ही घरी जातो आणि मग जाऊयात आता. Let's go to home. अंधार झालाय खूप. ताई, पिझ्झा घ्यायचा का? पिझ्झा.
बाय, डायटिंग कर, डायटिंग कर. नुसते मंचुरियन, वडापाव काय खाते? तुझ्या मॅडमला थांब, एक दिवशी तुझ्या मॅडमची मीट करणार आहे मी. ती ही जी शिकवते तुला, तिच्याशी मीट करणार आहे मी.
छान.
चला बिला काय नाही, एक दिवशी येणार तुझ्या.
घेऊ ना.
तिच्याशी मीट करल मी आणि बोलल, बघा, मॅडम, असं असं आहे शॉर्ट, काय करायचं बघा तुम्ही.
अगं.
Pizza, Burger, Manchurian, Chinese भेल, टिक्की बिक्की खाते.
Lock.
बघा काहीतरी पण पसरले.
पसरले.
नाही पसरली काहीच सांगा, नाही पसरली. माझा मला बघा नाही, हिला बघा. माझा एज काय तरी बघा.
माझा एज काय तरी बघा. तर घरी आलो वगैरे आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. तर आता व्हिडिओ एंड करायचा वेळ झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला, बाय.